आणि मुसळधार पावसामुळे शीळ गावातल्या घरांमध्ये सुद्धा पाणी घुसलंय. स्थानिक रहिवाशांच्या सामानाचं त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. मुसळधार पावसाचा कल्याण डोंबिवली परिसराला मोठा फटका बसलेला आहे. अचानक पाणी आल्यामुळे नागरिकांच्या घरातलं फर्निचर, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, कपडे, धान्य साठा हे भिजून मोठं नुकसान झालेलं आहे. शीळ गावामधली दृश्य, कल्याणजवळचं शीळ गाव या गावामध्ये पावसाचं पाणी साचलेलं आहे. योगेश घोडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. योगेश, सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच शीलगाव हे कल्याण शील रोडवरील हे गाव आहे. या गावात पाण्याचा निचरा व्यवस्थित न झाल्यामुळे या गावाला पूर्णपणे पावसाने घेरलेलं आहे. या गावातील आता पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. विशेष म्हणजे गावातील या संपूर्ण परिसराला पावसाने जे घेरलेलं आहे त्याच्यामुळे सामानाचं मोठं नुकसान झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, कपडे असतील, धान्य जे साठवणूक ठेवलेलं धान्य होतं त्या धान्याचा देखील नुकसान मोठ्या प्रमाणात या पावसामुळे झालेलं आहे. नागरिकांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र त्याआधीच वृद्ध, महिला आणि जी लहान बालकं आहेत त्यांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी घरातील जे मुख्य व्यक्ती आहेत त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. स्वतःच्या गाड्यांमध्ये आता पाणी घुसलेलं आहे. घरासमोर जी काही यंत्रणा होती जी शेतीसाठी कार्यरत होती या यंत्रणामध्ये देखील आता मुसळधार पाणी गेलेलं आहे.
हो अगदी, आणि त्यामुळे साहजिकच नागरिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. हे दृश्यच अशी बोलकी आहेत. योगेश, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. इकडे भिवंडीमध्ये रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सगळीकडे पाणी साचलेलं असताना बाजारपेठेमध्ये एक इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर स्पायडरमॅनचा पोशाख करून रस्त्यात साचलेलं पाणी काढताना दिसून आला. त्यामुळे या शहरात याची बरीच चर्चा रंगलेली आहे.